त्यांनी मतदान घेतले, त्यानंतर त्यांचं काम झालं. त्यांनी अशा अशा भूमिका दाखवली, आपला काम बनता भाड में जाए जनता.
पाच पिढी गेले, रस्ता झाला नाही आतापर्यंत. क- म्हातारे म्हातारे कोतारे कसं जाया रस्त्यानं? हे का असा रस्ता आहे.
एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लातूर जिल्ह्यातील नळगीर तांड्यातील ग्रामस्थांचा आक्रोश, आम्हाला रस्ता मिळणार की नाही? स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षांनंतरही रस्त्यापासून वंचित बंजारा समाजाचा संताप. नळगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. आमचं जगणं आणि मरणं रस्त्याशी जोडलेलं आहे. कोणी आहे का आम्हाला वाली? अशा हताश प्रश्नांनी नळगीर तांड्याच्या नागरिकांचा आक्रोश माध्यमांपुढे व्यक्त झाला. स्वातंत्र्यानंतर सत्याहत्तर वर्षांनंतरही नळगीर ते नळगीर तांडा दरम्यानचा हार्डली एक ते दोन किमीचा रस्ता अद्याप पक्का झालेला नाही. ही वस्तुस्थिती शासनाच्या विकासाच्या दाव्यांना खोल प्रश्न विचारते. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील नळगीर ग्रामपंचायत हद्दीतील नळगीर तांडा परिसरातील नागरिक चिखल, खड्डे आणि नाल्यातून वाट काढत जीवन जगतात. विशेषतः पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट होते. गरोदर महिलांना, आजारी वृद्धांना दवाखान्यात नेताना लोक अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करतात. वर्षानुवर्ष पत्रव्यवहार, निवेदने, पण उत्तर नाही. ग्रामस्थ आणि बंजारा समाजाकडून वेळोवेळी प्रशासनाकडे निवेदने देण्यात आली, मात्र अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. स्थानिक नागरिकांनी सांगितले की गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही फक्त आश्वासनच ऐकत आहोत, प्रत्यक्षात रस्त्याचे काम सुरूच होत नाही. उपजिल्हाधिकारी, मंडळ अधिकारी यांच्याकडून गावात भेट देऊन आश्वासन दिलं गेलं होतं की लवकरात लवकर काम सुरू होईल, पण प्रत्यक्षात कोणतीही हालचाल झालेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. जर पुढील दोन महिन्यात रस्त्याचं काम सुरू झालं नाही तर तीव्र रस्ता रोको आंदोलन आणि मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांनी आणि बंजारा समाजाच्या प्रतिनिधींनी दिला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी पूर्णपणे शासनाची असेल, असं स्पष्ट मत यावेळी माध्यमांपुढे मांडण्यात आलं. आम्ही देखील मतदान करत आहोत, मग आम्हालाच का दुजाभाव, असा सवाल उपस्थित करत स्थानिकांनी शासनाची आणि जनप्रतिनिधींची भूमिका कठोर शब्दात टिकली. गावातील महिलांनी, वृद्धांनी, तरुणांनी एकत्र येऊन रस्त्याच्या प्रश्नावर एकजुटीने आवाज उठवला. नळगीर तांडा परिसरातील नागरिकांनी शासनाकडे पुन्हा एकदा आवाहन केलं आहे, आमच्या मुलांना, आमच्या घरादाराला, आमच्या आयुष्याला जोडणारा रस्ता आम्हाला हवा आहे. आम्हाला पक्क्या रस्त्याचा अधिकार आहे. अशाच ग्रामीण भागातील निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.